काय कौतुक
सगळ्यांच्या खाली ठेवा रे मग.
सगळ्यांच्या खाली नाही, ते काय कौतुक नाही.
हा, आरडाओरड करू नका.
आज बैठक महायुतीची या ठिकाणी पार पडलेली आहे. आपण सगळे उपस्थित होतात. नेमका मुद्दा नाशिकच्या उमेदवाराबाबतचा सुरू आहे का?
खरं तर आजची बैठक ही अत्यंत उत्साहात अ, पार पडली. आदरणीय गिरीशजी महाजन या ठिकाणी उपस्थित होते, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दोन तारखेला महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे, त्यासाठीचा नियोजनाचा विषय होता. यानंतर नाशिकमध्ये कुठल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा उभी करायची त्या संदर्भातला अ, विषय होता. आणि अ, हा जो एक समन्वय हा अत्यंत अ, कसा साधता येईल आणि क- कुठल्या पद्धतीने करता येईल, कारण आता महायुतीचे सर्वच घटक पक्ष हे वाट बघतायत. आणि मला असं वाटतं की उद्यापासून, उद्या एक मे Maharashtra दिन आहे आणि उद्यापासून आपल्याला खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये महायुतीचा झंझावात बघायला मिळेल.
एक मत झालंय का तुमच्या नावावर तिन्ही पक्षांमधून तुमच्या नावावर एकमत होतंय का?
मला असं वाटतं अ, हे सगळं महायुतीची जी सुकाणू समिती ही सगळी ठरवेल आणि उद्या Maharashtra दिनाच्या निमित्तानं आपल्याला निश्चितपणे महायुतीचा उमेदवार आपल्याला जाहीर होईल
म्हणजे महायुतीचा उमेदवार उद्या जाहीर होईल असं स्पष्ट झालं.
असं मला अशी मला आशा आहे.
Thank you.
Yes, धन्यवाद.
बोला.